आम्ही शेतकऱ्यांकरता काय केलं, त्यांनी काय केलं याची उत्तर आम्ही देऊ. पुढे काय करणार आहोत याची उत्तर आम्ही देऊ. पुढे काय करणार आहोत याची उत्तर आम्ही देऊ.
आज शेतकऱ्यांना वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही, सोडलंही नाही.
आजपासून आपल्या महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होतंय. आपल्याला माहिती आहे, काल महाविकास आघाडी अर्थात विरोधी पक्षाची पत्रकार परिषद झाली. त्यांनी शेतकऱ्यांच्या विरोधी हे सरकार कसं आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर महायुती अर्थात सरकारची पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी आम्ही कसे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतो हे सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु यातून सरकारची जी पत्रकार परिषद झाली त्यातून थोडेफार कर्जमाफीचे संकेत मिळालेले आहेत, त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. आपल्याला माहिती आहे की दोन्ही विरोधी पक्षनेते जे आहेत, विजय वडेट्टीवार असेल किंवा अंबादास दानवे असतील, यांनी जे काही आरोप केले की वैनगंगा, नळगंगा, पैनगंगा हा जो नदीजोड प्रकल्प आहे हा प्रकल्प विदर्भ मराठवाड्यासाठी गेम चेंजर ठरणार आहे आणि त्या ठिकाणी त्याला गती देण्यात येत नाही किंवा तो तसाच खोळंबून पडलेला आहे. तर त्याच्यावर devendra fadanvisanनी त्या ठिकाणी उत्तर दिलं की तो आम्ही जोरात सुरू केला, उलट तुमच्याच काळामध्ये तो थांबलेला होता. त्यानंतर पीक विमा असेल किंवा हमीभाव असेल तर हमीभावाबद्दल फडणवीसांनी सांगितलं की हे म्हणतायत की 10 वर्षामध्ये हमीभाव वाढलेले नाही, पण माझ्याकडे पुरावे आहेत आणि मी ते विधानसभेमध्ये मांडणार आहे की कशा कशा पद्धतीनं हमीभाव त्या ठिकाणी वाढत आले. आणि आज अधिवेशनाचा पहिला दिवस आहे. उद्या 28 तारखेला आपल्या राज्याचा अर्थसंकल्प, पूरक अर्थसंकल्प आपण ज्याला म्हणतो, तो सादर होणार आहे. आता या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची घोषणा त्या ठिकाणी होऊ शकते, कारण की कालच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांचे हावभाव, एकंदर आधीच्या झालेल्या मिटिंगा, सोशल मीडियावरचे ट्रेंड, त्यानंतर बँकर्सकडनं आलेली ॲग्रोवनच्या सांगण्यानुसार किंवा बँकर्समधनं सुद्धा सूत्रांकडनं माहिती आलेली की तशा पद्धतीच्या हालचाली सुरू आहेत. मग यावरनं एकंदर असं वाटतंय की त्या ठिकाणी कर्जमाफीची घोषणा उद्या अर्थसंकल्पामध्ये झाली तर ते त्या ठिकाणी नवल वाटणार नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे काय की devendra fadanvis असं बोलले की आम्ही शेतकऱ्यांना आधीही दिलंय, आताही देतोय आणि उद्या आम्ही शेतकऱ्यांना देण्यामध्ये कमी पडणार नाही, हे एक वाक्य. त्यानंतर eknath shinde यांनी सुद्धा तशाच पद्धतीचं विधान केलं. त्यामुळे असं वाटतंय की आता हे सरप्राईज असणार आहे का आणि उद्या 28 तारखेच्या बजेटमधून आपल्याला कर्जमाफीची घोषणा त्या ठिकाणी ऐकायला मिळू शकते का? आता मुळात सरकारकडनं कुठली मागणी किंवा कुठली गोष्ट मान्य करून घ्यायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचा रोल येतो की विरोधी पक्षाचा. परंतु विरोधी पक्ष जर त्या गोष्टीची मागणीच करत नसेल तर मग हे शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. कालची जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये दोनही विरोधी पक्षांनी कर्जमाफीचा साधा उल्लेखही केला नाही, हे महाराष्ट्रासाठी दुर्दैवी आहे. म्हणजे एकंदर यांनी जर कर्जमाफीचा उल्लेख यांच्या पत्रकार परिषदेमध्ये केला असता तर जी सत्ताधाऱ्यांची प्रेस झाली त्यांनी त्या कर्जमाफीवर त्या ठिकाणी उत्तर दिलं असतं आणि सांगितलं असतं, त्यांची भूमिका स्पष्ट केली असती. एक तर आम्ही देणार आहोत, नाही देणार आहोत, आम्ही त्या विचारात आहोत, असं काहीतरी त्यांनी सांगितलं असतं. परंतु इथं विरोधी पक्ष चुकतोय सत्ताधाऱ्यांना धारेवर धरण्यासाठी किंवा कर्जमाफीसाठी. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की विरोधक याच्यामध्ये घोळ घालतायत. कदाचित त्यांना असं वाटतंय की जर सरकारनं कर्जमाफी केली तर शेतकरी सरकारच्या बाजूला झुकतील, त्यामुळे आपला निवडणुकीत फायदा होणार नाही, म्हणून कदाचित सरकारचे विरोधी पक्ष जे आहेत सध्याचे ते सरकारला कर्जमाफी करा अशा पद्धतीचा रेटा त्या ठिकाणी लावून धरताना दिसत नाहीत. दुसरा मुद्दा म्हणजे काय, मागं एका शिबिरामध्ये सुप्रिया सुळे बोलल्या होत्या की आमचं सरकार आल्यानंतर आमचा मुख्यमंत्री पहिली सही कशावर करेल तर ती कर्जमाफीच्या फाईलवर करेल किंवा शेतकऱ्यांच्या फाईलवर करेल. म्हणजे याच्यावरनं स्पष्ट दिसतं आहे की महायुतीनं जर कर्जमाफी केली नाही तर सरकार पडल्यानंतर जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर त्या ठिकाणी ते कर्जमाफी करणार. मग माझं असं म्हणणं आहे की सध्या शेतकरी महत्वाचा तुम्ही डोळ्यासमोर ठेवून पावसाळी अधिवेशनामध्ये तुम्ही जे पूरक अर्थसंकल्प मांडताय त्याच्या आधी तुम्ही कर्जमाफीची मागणी रेटून धरायला पाहिजे होती, आंदोलन करायला पाहिजे होते, उपोषण करायला पाहिजे होते आणि सरकारला भाग पडायला पाहिजे होतं. ते विरोधी पक्ष करताना दिसत नाही. एकंदर त्यांचा प्लॅन असा आहे की नंतर आपण हे आश्वासन द्यायचं, सत्य द्यायचं आणि नंतर कर्जमाफी करायची, अशा पद्धतीने त्यांचा असू शकतं. परंतु एकंदर हा व्हिडिओ करण्याचा हेतू हा होता की कालच्या पत्रकार परिषदेमधनं मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील ते त्या ठिकाणी ते जे वाक्य बोललेत की आम्ही शेतकऱ्यांना आधी खूप दिलंय, आताही देतोय आणि उद्याही देऊ, उद्याही देऊ, हे जे वाक्य हे खूप महत्वाचं आहे. एकंदर हा व्हिडिओ करण्याचे हे जे आपण सध्या तुम्हाला अपडेट देतोय तर शेतकऱ्याला विधानसभेमध्ये काय चाललंय, त्याच्याविषयी काय कायदे निर्माण होतात, विरोधी पक्ष त्याच्याविषयी किती सिरियस आहे, सरकारी पक्ष कशा पद्धतीने त्याला न्याय देतो, हे सगळं तुमच्यापर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचवायचा माझा एक प्रयत्न आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat patil. धन्यवाद.